कवी दामिन धरू पालट न संडू ही वाट सापडली. भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. खरंच तुम्हाला पिंपळगावकरांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. आणि तन मन धनाने भक्ती केली पाहिजे. त्याच अनुषंगाने अभंग निवडला. तुकोबाराम महाराज म्हणतात की देवा तुझं भजन करत असताना, गात असताना, ऐकत असताना माझं मन कसं झालं पाहिजे. नादे लुब्ध झाला मृग, देह विसरला अंग. तुकोबाराय म्हणतात देवा मला या देहाचा विसर पडला पाहिजे तुझं भजन करत असताना. एक प्रसंग सांगतो बरं का, एवढा प्रसंग लक्षपूर्वक ऐकला, कीर्तन सफल झालं, समाप्त करतो महाराज. तुकाराम महाराजांच्या घरी त्यांचे शालक आले होते, माहिती आहे तुम्हाला? प्रसंग ऐकलाय ना? तुकाराम महाराजांचे शालक म्हणजे जिजामातेचे कोण? माझी मावशी हो, बंधू आले. जिजामातेला आनंद वाटला. जिजामातेला वाटलं जरी 9 वाजून 10 मिनिटं झाले, घाईघाईने स्वयंपाक केला, स्वयंपाक केला महाराज, घाईघाईने स्वयंपाक केला आनंदाने. पण विजय महाराज स्वयंपाक करत असताना घाईघाई झाली ना, स्वयंपाकात मीठच टाकायचे विसरून गेला. भावाला आनंद झाला ना, स्वयंपाकात मीठच टाकायचे विसरून गेले. तुकोबाराय आणि त्यांचे शालक दोघ जण जेवायला बसले. तुकोबारायांनी पोटभर जेवण केलं, पण भावाने 2 घास खाल्ले, उठून गेला. जिजामातेने विचार केला, भाऊ जेवण का केलं नाही याने? त्याला तर भूक तर लागली होती म्हणला, नाश्ताही केला नाही, तब्येतही चांगली वाटली, भूक तर लागली होती, याने जेवण का केलं नाही? विचार करत होते. ऐका, स्वतः जेवायला बसल्यानंतर कळालं काय, मीठच नाही स्वयंपाकात, भाऊ जेवण करील कसं काय? महाराजांना आवाज दिला, महाराज! महाराजांना वाटलं वादळ सुटलं, आता पाऊस पडतो का गारा पडता. म्हणले काय झालं? म्हणले माझा भाऊ जेवला नाही. अगं त्याला भूक नसेल, अगं भूक बी लागली होती म्हणले त्याला, अगं त्याने नाश्ता केला असेल, नाश्ता पण केला नाही, अगं तब्येत बरोबर नसेल त्याची, तब्येतही चांगली होती मालक, मग तो जेवला नाही, त्याचं कारण मला काय माहिती ग. म्हणले अहो मालक स्वयंपाकात मीठच नाही ना, मग टाकून दे ना म्हणे, आता पुन्हा जेवण करेन का तो, सांगा बरं, पुन्हा जेवण. तुकोबाराय म्हणलं आवले स्वयंपाक तू केला आणि मला कशाला धमकी देते? अहो मालक बरोबर आहे, स्वयंपाक मी केला, पण आपल्या घरच्या लोकांना पाहुण्यांबरोबर कशासाठी बसवलं पाहिजे? काही कमी जास्त ते सांगितलं पाहिजे ना, आपण बी घ्यायचं बरं, ज्याला कळतं त्यांनाच पाहुण्यांबरोबर बसवा, नाही तोच पाहुण्याला विचारलं का हो कसा झाला स्वयंपाक, ते म्हणतील बाबा तू आम्हाला विचारतो, तुझी जीभ काय फ्रीजमध्ये ठेवून आला का? आहे का नाही? ज्याला कळतं त्यांनाच पाहुण्यांबरोबर बसवता बरं. तुकोबाराय जिजामाता सांगते, म्हणले अहो मालक स्वयंपाक मी केला, स्वयंपाकात मीठ टाकायचं मी विसरले, पण तुम्ही सांगायला पाहिजे ना जेवण करत असताना. त्यावेळी तुकोबाराय म्हणतात अगं आवले आम्ही खाण्यासाठी नाही जगत, जगण्यासाठी खातो म्हटले. कळतंय तुम्हाला? काय खातो आम्ही कासया सांगाते कैसे हे लागते नेनुमुखी. म्हणून तुकोबाराय तनमन धनाने भक्ती करत होते. तुकोबाराय म्हणतात देवा तुझं भजन करत असताना माझी अवस्था कशी झाली पाहिजे? नादे लुब्ध झाला मृग, देह विसरला अंग, तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण विठोबा रखुमा.
जय विठोबा रखुमा.
विठोबा
टाळी.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे,
तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे,
तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे,
तुका म्हणे
तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे,
तुका म्हणे पाहे,
तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे,
तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाहे,
तुका म्हणे पाहे, तुका म्हणे पाय, तुका म्हणे पाय.
तुका म्हणे पाय, तुका म्हणे
पिले माय, कासावीचे पिले माय, तैसे
माझे
गाता ऐकता हरी गुण, हरी गुण गाता गाता ऐकता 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 गाता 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 ऐकता हरी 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 गुण. क्या बात, क्या बात. गाता
वा वा.
बजाओ बजाओ.
गाता
गाता हरीचे गुण गण आ
गोड गोड
सर्वात्मका परमेश्वरा, सर्वात्मका परमेश्वरा, माझे मना करुणा करा, माझे मना करुणा करा, माझे मना करुणा करा, माझे मना करुणा करा, सर्वात्मका
गोड गोड.
परमेश्वरा, सर्वात्मका परमेश्वरा, मिले सुर तेरा तुम्हारा, मिले सुर तेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा.
गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण, हरी गुण, हरी गुण, गाता ऐकता हरी गुण.
तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माय, तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरिगुण. तुकोबाराय म्हणतात, देवा तुझं भजन करत असताना कासव आपल्या पिलांकडे पाहते, पिलं आपल्या आईकडे पाहतात आणि दोघं एकमेकांकडे प्रेमानं पाहत असताना त्यांना या जगाचा विसर पडला असतो ना. देवा तसं तुझं भजन करत असताना मला सुद्धा या जगाचा विसर पडला पाहिजे. आणि तुकोबारांना विसर पडलाच होता महाराज. संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढत हा पुण्य, धर्म केला हरिभजनी, डबळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. महाराज तुकोबारांनी अशी साधना केली, सतत भगवंताचं नामचिंतन, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान, सतत भगवंताचं नामचिंतन. महाराज महाराज शिंक जांभळी खोकळा तू काच वेळ वाया गेला. एवढी साधना केली तरी तुकोबाराय एवढी साधना करत असताना सुद्धा देवाला प्रार्थना करतात, देवा तुझं भजन करत असताना मला प्रेम राहिलं पाहिजे. याला म्हणतात प्रेम. आपलं सप्त्यापुरतंच आठवण येते मला देवाची, आहे का नाही? महाराज एवढी साधना करून देवाला विनंती करावी. मग आज सुद्धा आपण सुद्धा लक्ष्मी मातेला विनंती करूया की भगवते माते, आपण या नवरात्र उत्सवामध्ये 9 दिवस जसं तुझ्या भक्तीमध्ये आम्ही दंग होतो ना, तसं आयुष्यभर आम्हाला तुझ्या रंगात आम्हाला रंगू दे, असे आपण लक्ष्मी मातेला प्रार्थना करूया. खरं तर तुकोबारायांचा आज सेवेकरता अभंग झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. बोलता बोलता माझ्याकडून चुकीचे शब्द निघाले असेल ते माझ्या बुद्धीचे दोष समजा, जे योग्य असेल ते गुरुजनांचं. आज या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सगळेच गुणीजन, गायक, वादक मंडळी, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्यांचं खूप मोठं नाव लौकिकी, आमचे जिवलग प्रेमाचे गोड व्यक्तिमत्व, आमचे परमस्नेही परममित्र आमचे विजयजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज गोड वादन करतात, महाराजांच्या हातातही गोडवाईन, महाराजांचा स्वभाव सुद्धा गोड आहे बरं का. अशा दोघं गोष्टी जिथं मिळून येतात ना तेच महाराष्ट्रभर फिरतात, हे पण महत्वाचं आहे. म्हणून आमचे महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांमुळेच तुम्हाला सगळ्यांच्या दर्शनाचं योग, महाराजांनी खूप आग्रहपूर्वक हे आमंत्रण मला दिलं, म्हणून या भगवती मातेच्या दरबारामध्ये मला कीर्तनाची सेवा मिळाली. तसेच आमचे गायक वादक मंडळी सुद्धा अगदी गोड तन मन धनाने गायन करणारे, आणि आमचे हे तिघ जर हेत नाही त्रिदेव, यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवली पाहिजे बरं का. खरंच गोड गातायत महाराज, जुन्या चाली गातायत, जुन्या चालींमध्येच गोडवा आहे महाराज, आहे का नाही? जुन्या काळातील लोक म्हणजे जुन्या चाली जुने गाणेच गोड आहेत. आताचे गाणे झिंग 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 झिंगाट. सांगा ना, या शब्दाला या गाण्याला अर्थ नाही बरोबर, शब्द नाही बरोबर, आहे का नाही महाराज? जुन्या चाली जुन्या कविता गोड होत्या. खरा खरा तो
एकची धर्म जगाला
थांबा रे बाबा. खरा तो एकचे धर्म जगाला मार पावे. गोड वाटतं की नाही महाराज? आहे का नाही? जुने गाणे गोड होते महाराज. कशी काळाची चाबूल आली, बाग सुखाची करपून गेली, कस विपरीत झालं सार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. वातावरण होतो या गाण्यात आणि प्रत्येकाच्या मुखातून हे शब्द निघतात महाराज, आहे का नाही? जुन्या कविता, जुने गाणे गोड, जुने संस्कृतीच गोड होते हो. अरे जुन्या काळातील लोक सुद्धा चांगल्या विचाराचे होते, चांगले राहत होते, चांगले वागत होते, चांगले खात होते, बरोबर आहे का नाही आजी? जुन्या काळात तुमच्या कमरेला बँक असायची आजी, ती राहिली का आता तुमच्या? आहे आता या माता आहे का आता? काय निघाले पर्स आहे का नाही? विजय बाबा हातभरच खोकर आता एवढं बिल्लासभर आणि त्याला हातभर दोरी. काहीच नाही बरं, मोका स्टाईल आहे. मला एक पर्स सापडली होती, 24 कप्पे होते तिला, 24. मी प्रत्येक कप्प्यात हात घातला, काहीच नाही सापडलं. मी ड्रायव्हरच्या अंगावर फेकून दिले. त्याने शेवटचा कप्पा उघडला, त्याने चेन उघडल्यानंतर त्याला सापडलं बरं काय, टिकल्यांचं पाकिट. त्याला म्हणलं किती आहेत? तो म्हणे 12 आहेत. त्याला म्हणलं 6 तुला, 6 मला, लाव कपडा आणि चल पिंपळगाव. जुनी संस्कृती गोड होती महाराज. जुन्या चाली, मी एका शब्दावरून बराचसाच लांब गेलो. आमच्या वारकऱ्यांनी अगदी जुन्या गोड चाली गायल्या, खरंच मला आनंद वाटला बरं का. म्हणजे स्तुती करतोय असं नाही, खरंच कौतुक करावं तेवढंच कमी आहे महाराज. खूप मंडळाला द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. अगदी हार्मोनियम वादकसाठी सुद्धा पुन्हा जोरदार टाळी झाली पाहिजे. आमचे साऊंड सिस्टमवाले दादा आणि आमचे यूट्यूब चॅनलवाले दादांसाठी सुद्धा पुन्हा जोरदार टाळी झाली पाहिजे. आमचे चोपदार मंडळी एवढी धावपळ करत होते पावसामध्ये सुद्धा, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी झाली पाहिजे. हा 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 पिंगळा नाही म्हणत ना मी, म्हणत नाही ना मी, जमत नाही मला, मला व्यतिरिक्त काहीतरी येतं ते. हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं
सरस शेवटी बा काळ बांधून नेईल, सरस शेवटी बा
काळ बांधून नेईल, सरस शेवटी बा.
बोले बोलो का.
वा वा, तुमच्यामुळे खरंच आनंद आला बरं का. म्हणजे हा आनंद पाहून विजय महाराज मला असं वाटतं मी पुन्हा येणार. खरंच द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत, वेळ झालेला आहे. मला पण भूक लागली बरं का, 9:30 वाजलेले. द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. पुन्हा तुम्हा सगळ्यांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. बचेंगे तर और लढेंगे, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, येत माझे जे उरले पायी कपन. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
हरिभक्त पारायण राजू
काळे
भाऊ सुभाष बोराडे, त्यांच्यामुळे खरं तर आनंद, म्हणजे त्यांनी पुन्हा पुन्हा मला आठवण करून दिली.
बोराडे.
थोडा रस्ता चुकला माझा, पण वेळ लागला आणि पुन्हा माफी मागतो बरं का. खरं सुभाष दादा, तुमच्यामुळे येण्याचा प्रयत्न मी भरपूर 2 वाजता गाडीत बसलोय महाराज. आज मी कशालाच थांबलो नाही, सांगेल मी तुम्हाला एकांतात एवढी धावपळ केली महाराज, पण रस्ता इतका भयानक लागला बरं का. महाराष्ट्रभर फिरतो पण आजचा प्रवास अगदी सीन आला गड्या, खरंच सीन आला होता बरं का. कारण आजची गाडी थोडी बदल होती, त्यामुळे जास्त सीन आला. अजून आमची इकडे क्रेटा गाडीला थोडासा प्रॉब्लेम आला, गाडी थोडंसं कामाला लावली. पण आमच्या विजय महाराजांचा आग्रह तुम्हाला यावंच लागेल.
आमच्या राकेश दादांनीही खूप प्रयत्न केला गाडी चालवण्याचा बरं का. आमच्या राकेश दादासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवली पाहिजे. सुभाषदादा त्यांच्यामुळेच मी खरं वेळेवर पोहोचलो, म्हणून द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. पुन्हा तुम्हा सगळ्यांच्या चरणी ही सेवा समर्पित, सेवेला पूर्णविराम. जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल. हा बोलिले रे पुरे वेडे वाकोडे उत्तरे.
करा क्षमा अपराध
महाराज तो नाही विचारिला ते कारणी आपुला.
करा क्षमा अपराध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया.
करा क्षमा अपराध.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम, पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, महालक्ष्मी माता की जय.
सर्वांना विनंती, थोडीशी शांतता आपण राखायची आहे. एक 5 मिनिटं मी घेणार आहे. कार्यक्रम आपला अर्धा तास उशीर, त्यामुळं अर्धा तास उशिरा संपलेला आहे. वेळ काय जास्त झालेला नाही. आज खऱ्या अर्थाने असं वाटलं होतं की बाबा कसा येईल सांगता येत नाही, पण विजय महाराजांची कृपा झाली आणि सोनं शोधता शोधता कोहिनूर हिराबाकी या पिंपळगावला सापडला. वा, काय सांगावं महाराजांच्या बद्दल आणि काय बोलावं. मी तर असं म्हणेल, 45 वर्षाचं आयुष्य माऊली माझं, महाराजच अजून पाहिला नाही. असा नाद नाही करायचा. विशेष म्हणजे महाराजांनी गोळ खाला नाही, पाणी पेले नाही, पहिला सोर शेवटपर्यंत राहिला. एवढं माऊली शक्य नाही. भले भले जाम झाले आणि महाराज सटाण्यावरून आले. पुन्हा एकदा आपल्या चरणावरती नतमस्तक होतो. खऱ्या अर्थाने नियोजित कीर्तनरूपी सेवा कविराज महाराज झावरे पारनेरचे आणि संयोजक मंडळाला मला विनंती करायची आहे बरं का.
महाराज फसवणारा असला असं वाटत असेल ना आपल्याला, तर नाही नादाला लागायला पाहिजे. कारण माऊली 2003 साली रामायणाचार्य हरिभक्तपरायण डोक महाराजांचं कीर्तन होतं आमच्या गावात याच ठिकाणावरती. त्यांचा अचानक अपघात झाला आणि त्यांच्या जागेवरती हरिभक्तपरायण जोशी महाराज, अमृत महाराज जोशी यांची आठवण आम्हाला आज आली. सुंदर कार्यक्रम अमृत महाराजांनी पण केला होता. आम्हाला कविराज महाराजांची तर सोडा, पण आमचा वेळ कसा गेला हेच आम्हाला कळालं नाही. पुनश्च एकदा आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अतिशय सुंदर आणि गोड अशी कीर्तनरूपी सेवा आपण इथे दिली. या कीर्तनासाठी आम्हाला जे सौजन्य लाभलेले आहे, मोठी लिस्ट आहे बरं का, परंतु ज्यांनी योगदान दिलं आपल्याला त्याचा आपण नामोल्लेख करणं गरजेचं आहे. आजचे कीर्तनकार होते हरिभक्तपरायण दिनानाथ महाराज सावंत, राहणार सटाणा. हे नाव आपल्या हृदयावरती कोरून ठेवा आणि महाराजांना आपण पुन्हा आणणार. कीर्तन सौजन्य जे आम्हाला लाभलेले होतं ते सन्माननीय श्री रमेश राधाकिशन बोंटे, सन्माननीय कृष्णा वाळके, सन्माननीय नामदेव कारभारी काळे, सन्माननीय नवनाथ निवृत्ती काळे, सन्माननीय नारायण मुरलीधर लगड, सन्माननीय भाऊसाहेब सखाराम काळे, सन्माननीय मधुकर सखाराम काळे, सन्माननीय भास्कर सखाराम काळे, सन्माननीय अरुण वाघ, सन्माननीय पांडुरंग बगनर, सन्माननीय गणपत वाळके, सन्माननीय विनोद काळे, सन्माननीय कैलास काळे, सन्माननीय भरत माधू लगड, सन्माननीय नामदेव माधू लगड, सन्माननीय लक्ष्मण पुंजा सदगीर या सर्वच भाविक भक्तांचं समस्त ग्रामस्थ पिंपळगाव नाकविंदा यांच्या वतीने ऋण व्यक्त करतो. आणि यांच्यापैकी कोणीतरी एकाने येऊन महाराजांचा सन्मान समोर करायचा आहे आपल्याला. या समोर या. जर खुर्ची असेल ना खुर्ची, तर कृपया इथं आणा. खऱ्या अर्थाने मला वाटतं हे नावं मी यापूर्वी वाचलेले आहेत. आपलं डबल सौजन्य आहे का? पहिले पण काही सौजन्य आहे का आपलं? अन्नदान आहे. वा वा. सन्माननीय कैलासी काळे महाराजांचा इथे सन्मान करतायत. मी थोडा बाजूला हो का? आणि पाऊस चालू असल्या कारणानं आपल्याला वेळ आहे भरपूर, थोडीशी शांतता राखा, पाऊस जाईल. आपली महालक्ष्मी मातेची कृपा आहे आपल्यावरती. भगवंत करो अशी सेवा आपल्याकडून करो. काळे महाराज थांबा. आजचे कीर्तन प्रवक्ते हरिभक्त परायण दिनानाथ महाराज सावंत आपणास विनंती आहे, आपण हे आमच्या दात्यांचा सन्मान आपल्या हस्ते करायचा आहे. चला.
मला माहिती होतं पाऊस येणार आहे, म्हणून मी थोडासा वेळ घेतला. बाहेर जाऊन भिजण्यापेक्षा इथं बसलेलं बरं. त्याचबरोबर ज्यांचं आजचं सुंदर असं अन्नदानाचं कार्य आहे ते सन्माननीय रामदास पांडुरंग लगड, सन्माननीय कराळे टेलर, सन्माननीय जालिंदर पाटील मोहिले, सन्माननीय सागर पाटील बोराडे, सन्माननीय राम लगड सर, सन्माननीय बाळू लगड, सन्माननीय एकनाथजी लगड, सन्माननीय राम जाधव, सन्माननीय ज्ञानेश्वर लगड, सन्माननीय बंगाळ बाबा, सन्माननीय उत्तम शिंदे, सन्माननीय एकनाथजी आबाळे, सन्माननीय समाधानजी कदम, सन्माननीय समाधान जगताप, सन्माननीय गणपत दगडू लगड, सन्माननीय तुषार बोराडे, सन्माननीय पुष्पा दोंडीबा लगड, सन्माननीय संतोष वाकचौरे, सन्माननीय हरिभाऊ वाकचौरे आणि सन्माननीय रमेश कदम या सर्वच भाविक भक्तांचे, सर्वच अन्नदात्यांचं समस्त ग्रामस्थ पिंपळगाव नाकविंदा यांच्या वतीने मी ऋण व्यक्त करतो. आणि आपल्यापैकी कुणी एक जण पुढे या, आपला सन्मान इथं होत आहे, महाराजांच्या हस्ते आपला सन्मान होतोय, त्याचा स्वीकार आपण करायचा आहे. आहे बंगाळ बाबा आहे. सिस्टीम आले तोपर्यंत माईक वगैरे काढून घ्या. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. अन्नदानाच्या नंतर सावंतवाडी भजनी मंडळाचा सुंदर असा भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर शेरंकेल भजनी मंडळाचा कार्यक्रम, संयुक्त कार्यक्रम होणार आहे, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. थोडंसं पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं थोडीशी.